राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
माझं भाषण कृपया मी जे बोलतोय ते मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून घ्या. उद्या नगरपालिकेत जावा, त्या कामांवर जावा, तपासून घ्या आणि तुम्हाला जर खरं वाटलं तरच मत द्या, नाहीतर अजिबात मत देऊ नका. सांगोला शहरासाठी भुयारी गटार योजना नव्वद कोटी रुपये मंजूर झाले, त्याचं साठ टक्के काम पूर्ण झालेलं आहे. वंदे मातरम चौकातून आपण मिरज रोडला जातो, तो बायपास अकरा कोटीचा, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याच्यावरून आपण नेहमी येत जात असतो. सांगोला नगरपालिकेसाठी नवीन प्रशासकीय इमारत बारा कोटी रुपयाची, त्याचं काम सुरू आहे. उद्या सकाळी जाऊन तिथं बघून या तुम्ही. पुन्हा सांगोला तालुक्यातील विविध जी शासकीय कार्यालय आहेत, ही कार्यालय एकाच ठिकाणी असावी, एकाच इमारतीत असावी, म्हणून कोर्टाच्या इमारतीच्या समोर पंधरा कोटी रुपये खर्चून मध्यवर्ती असं प्रशासकीय कार्यालय पूर्णत्वाकडे आलेलं आहे. त्याबरोबर मुस्लिम समाजाची पन्नास वर्षाची आमची मागणी होती, जी कधीच पूर्ण झाली नाही, पण बापूंनी आमदार झाल्यानंतर मला सांगितलं की आपल्याला तुमच्या समाजाची मागणी आपल्याला पूर्ण करायची आणि भव्य दिव्य करायची आहे. साडेचार कोटी रुपये निधी दिला, त्याचं बांधकाम पूर्ण झालं. महाराष्ट्रात कुठं बघायला मिळणार नाही इतका भव्य दिव्य असा ईदगाह मैदान त्या ठिकाणी बांधून आता तयार आहे. त्याचबरोबर परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचं पूर्णाकृती पुतळा आमच्या भीम सैनिकांनी, भीम बांधवांनी स्वतःच्या वर्गणीतून गोळा केला, पूर्णाकृती पुतळा त्यांनी आणला. परंतु अडचण ही होती की त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याची खूप मोठी गरज होती. आमच्या बांधवांनी बापूकडे आले आणि सांगितलं की बापू आम्हाला सुशोभीकरणासाठी निधी द्या. बापूंनी तात्काळ होकार दिला आणि दीड कोटी रुपये पहिल्यांदा सुरुवातीला त्याला मंजूर केले, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. येता जाता आपण बघतो शिंदे साहेबांनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि त्या अनावरण करताना बापूंनी व्यासपीठावर सांगितलं की साहेब अजून मला पन्नास लाख रुपये या कामाला कमी पडतात. तर त्यावेळेला शिंदे साहेब म्हणाले होते आपल्या भाषणात की मी इथून सभा संपून हेलिकॉप्टरनं सोलापूरच्या विमानतळावर जाईपर्यंत तुम्हाला पन्नास लाखाच्या निधीची मंजुरी मिळालेली असेल. आणि तसंच झालं. विमानतळावर त्यांचं विमान हेलिकॉप्टर पोचायच्या आधी इथं त्या पन्नास लाख रुपयाची मंजुरी आली. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे खुलं सभागृह आणि सुशोभीकरण करण्यासाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर आहे. निविदा प्रक्रियेचं काम चालू आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्याची निविदा निघणार आहे. त्याचे पैसे आपल्याकडे येऊन पडलेले आहेत. त्याचबरोबर राजमाता अहिल्यादेवी होळकर सभागृह आहे, त्याचं नूतनीकरण आपण केलं. आतल्या खुर्च्या, सगळं फर्निचर, त्याचं बाहेरचं कंपाऊंड वॉल, त्याच्यानंतर त्याचं कॉन्क्रीटीकरण, अशी सगळी चार कोटी रुपयाची कामं पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर नवीन शासकीय विश्रामगृह आपण बांधलेलं आहे, तीन कोटी रुपये खर्चून त्याचंही काम पूर्ण झालेलं आहे. आठवडा बाजार येथे नवीन मटण मार्केट पूर्णत्वाकडे आलेलं आहे, दीड कोटी रुपये खर्चून. आणि सांगोला शहर व वाडी वस्त्यातील सुमारे विविध रस्त्यांसाठी दहा कोटीचा निधी खर्ची पडलेला आहे, रस्ते पूर्ण केलेले आहेत. त्याचबरोबर आता जी ज्याच्यासाठी निधी मंजूर झालेला आहे आणि ज्याचे आता अंदाजपत्रक झाले आहेत त्याच्या निविदा प्रक्रिया होणार आहे. तर या सांगोला शहरातील तालुक्यातील जेवढे काय म्हणून समाज असतील त्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम शहाजी बापूंनी केलेलं आहे. मी आता थोडक्यात वाचून दाखवणार आहे, त्याचे आकडे वाचून दाखवणार आहे. जैन समाजासाठी त्या त्यागी निवास व समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. दिव्यांग बांधवासाठी सभागृह बांधणे पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. ब्राह्मण समाजासाठी वाचनालय व सभागृह बांधणे पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. महाराणा प्रताप राजपूत घिसाडी समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. होलार समाजासाठी समाज मंदिर व अभ्यासिका बांधणे एक कोटी रुपये मंजूर आहेत. मिरज रोड येथे नाभिक समाज मंदिरांचा पहिला मजला आणि वरचा मजला बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर आहेत. बुरुड समाज जो आमचा इथं राहतो त्यांच्यासाठी पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. चांदोलेवाडी शेमडी वस्ती येथे अंतर्गत रस्ते विकसित करण्यासाठी दीड लाख रुपये मंजूर आहेत, जे आता निवडणूक झाल्यानंतर त्याची निविदा निघणार आहे. लोणार समाजासाठी सामाजिक सभागृह व अभ्यासिका बांधण्यासाठी दोन कोटी रुपये मंजूर आहेत. मातंग समाजासाठी आपल्या इथं स्मृती भवन बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर आहेत. नरवीर उमाजी नाईक रामोशी समाजासाठी समाज मंदिर बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर आहेत. सोनार समाजासाठी समाज मंदिर बांधकाम करण्यासाठी पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. खरवटी खारवटवाडी येथे चर्मकार समाजासाठी पन्नास लाख रुपयाचं समाज मंदिर हे मंजूर आहे. हटकर समाजासाठी समाज मंदिर बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर आहेत. शिंपी समाजासाठी समाज मंदिर बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. यलमार समाजासाठी समा सामाजिक सभागृह बांधण्यासाठी एक कोटी मंजूर आहेत. आणि महर्षी वाल्मिक कोळी समाज मंदिर बांधण्यासाठी पुन्हा एक कोटी रुपये मंजूर आहेत. एवढा सगळा निधी हा मंजूर होऊन निविदा प्रक्रियेच्या टप्प्यात आहे. थोड्याच दिवसात निविदा प्रक्रिया होऊन त्याची कामं सुरू होतील. आता आपण मला सांगा, आज जे भाषण केलं वक्त्यांनी, सांगोला शहराचा विकास झाला का नाही? आणि मी म्हणतोय म्हणून नाही, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घ्या आणि तुम्हाला जर खरंच वाटलं की या ठिकाणी बापूंनी मागच्या तीन वर्षामध्ये सांगोला शहराचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरच या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना तुम्ही मतदान करा. या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, आपले नगराध्यक्ष पदाचे धडाडीचे उमेदवार आनंदभाऊ गोरख माने यांची निशाणी आहे धनुष्यबाण. त्यांच्यासोबत सर्वच्या सर्व अकरा प्रभागामधील जे आपले तेवीस उमेदवार आहेत, पण आता अडचण एक अशी झालेली आहे, तेवीस मधल्या प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक अकरा या दोन ठिकाणच्या एका एका उमेदवाराची निवडणूक ही स्थगित झालेली आहे, पुढे ढकललेली आहे. त्यामुळे उद्या निवडणूक ही एकवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा पद्धतीने होणार आहे.